आपलं स्वागत आहे. पाहू शकता तुम्ही, आपण असं पद्धतीत साफसफाई करत आहे, काम सुरू आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, असं गवार आपण उपटून टाकले आणि त्या गवारमध्ये असं पद्धतीने चारा निघाले मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, आपलं इकडे काम चालू आहे आणि आपण पण काम करतो मित्रांनो. आपल्या हातात पण येळा पाहू शकता तुम्ही. तर आपण एवढं कापलेले आहे आणि आता या काल इथं काळतून आपण कापल्याची सुरुवात करत आहे मित्रांनो. तर त्याच्यात असं पद्धतीने गवत झालेले आहे, परत आता वेगळ्या पद्धतीचे असे गवत आहे. तर अशा पद्धतीने आपण हे कामकाज सुरू केलेलं आहे मित्रांनो. तर असं एवढं दिसत आहे तेवढं आपण पूर्णपणे चारा आहे तो कापून घेणार आहे आणि गवार जे आहे ते आपण उपटून काढलेलं आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण काम सुरू आहे मित्रांनो आपलं. तर नेहमी आपण असं दुसऱ्या शेतामध्ये त्याच्याकडे बॅकग्राऊंड डोंगर दिसते, त्याच्याकडे आपलं शेत आहे, तिथं पण असाच गवत होता. त्याचा आपण अशा पद्धतीने सगळं कापून घेतलं आणि अशा पद्धतीने पूर्ण साफसफाई करून असं नांगरणी केली, पूर्ण एकदम साफ करून टाकलं मित्रांनो. असं एवढं वावर घाण आहे आपलं, हे साफसफाई करण्याचं काम सुरू आहे मित्रांनो आपलं. नेहमी आपण साफसफाई करूनच आपण दुसरं पिकं त्याच्यात घेतो मित्रांनो, कारण की आपल्याला एवढं घाण आवडत नाही मित्रांनो. पण पावसामुळे एवढं वावर आपले घाण झालेले आहे, म्हणून आपण हे एवढं काम करत आहोत आणि एवढं घाण साफसफाई करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करत आहोत मित्रांनो, जेणेकरून आपला हा घाण भरपूर झालेल्या शेतामध्ये तर आपण पूर्णपणे साफ करण्याचा आपण नक्की प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता किती कचरा कचरा आहे आणि पाहू शकता आपला माणूस कसं काम करता मित्रांनो, आणि आपण हे काम करत आहोत. असं तसं तसं काही नाही, आपण दोघं मिळून काम करत आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. कष्टकरी आम्ही शेतकरी.